सव्वीस नोव्हेंबर संविधान दिन हा संपूर्ण देशभरात साजरा केला जातोय. त्याच अनुषंगानं आज दर्यापूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क या ठिकाणी भारतीय जनता पार्टी व राष्ट्रवादी अजित पवार गट व विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संविधान दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला दर्यापूर भाजप राष्ट्रवादीच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार नलिनी प्रकाश भारसाकडे व सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार यासह भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशेष म्हणजे या दिवस भारतीय संविधानाच्या महत्वाचं स्मरण करून त्याचं मूल्य जपत नागरिकांना जागृत करण्याचा प्रयत्न केला जातो. यावेळी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार व सर्व नगरसेवक पदाच्या उमेदवारांनी व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेसमोर संविधानाचं वाचन केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय अशा घोषणाबाजी सुद्धा यावेळी देण्यात आल्या होत्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकामधील बाबासाहेबांचा पुतळा हा आमची सत्ता आल्यास आम्ही मोठा पुतळा त्या ठिकाणी उभारू व शहरात दर्यापूर नगरपालिकेच्या हद्दीत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा सुद्धा उभारण्यात येईल, असं सुद्धा आश्वासन या कार्यक्रमाप्रसंगी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार नलिनी भारसाकडे यांनी जनतेला दिलंय.
संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एको अर्पण करीत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.